राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही चालनाव लाडूना बाजार करायला पिंपळनेर. तर चला बरं, उतरायण पुढे ई रायना, 2-3 दिवस बाकी, तर चला लाडूना बाजार बिजार करी लयज पटकन. आता आम्ही वनाव गुरुदत्त मॉल मग, हेठ गुरुदत्त सुपर मार्केट. तर दोन खारीक लिद्यात. तर पावशेर पावशेरना दोन काजू बदाम लिले. दोन काजू बदाम, पावशेर पावशेर लाडू बांधाला. तीळ लिदा, लाडू मसाला, खोबरा, रवा, गुळ 2 किलो, मुरमुरे, डाळ्या, डिंक. तरी आमना लाडूना बाजार 3000 ना होईना. तरी मित्रमंडळी, आम्ही बाजारनी फिरी वनाव आणि आता चला पटकन लाडू बनाडू आणि पूर्ण व्हिडिओ देखा आम्ही लाडू कशा बनाड जाती. तर चला बरं, तयारी करू पुढली. तर मला येता येता मग बटा टाकी दिलं, तर ये मग चंपाभर पीठ लिहिलं आणि मग आम्ही काजू, बदाम आणि काय काय टाकेलं तू?
मेथी.
मेथी.
परत डिंक.
डिंक वगैरे बटा टाकाय घ्या. आणि आता अठ वाट्या किशी रायनाव आणि काय आहे?
जायफळ.
जायफळ, जायफळ, परत अठ गुळ, गुळ मग बांधूस आता. तर चला बरं, तयारी कर्ज पुढली. तरी मेथीना लाडू मग बराच वस्तू टाकाय जाईल मला येता येता. आणि आता ही खिशी खोबरा, खोबरा बिबरा किशी द्यायचं आणि मग ते बी टाकू शे मग. आणि खारीक ना बाकी ना, का खारीक बी टाकी दिस?
खारीक पण टाकली.
खारीक बी टाकाय गए मग. तर ये मग 1.5 किलो खारीक टाकेला आम्ही. आणि आता खोबरा कितला? 1 किलो ना?
1.5 किलो.
1.5 किलो खोबरा आमना आव.
आणि काजू बदाम पावशेर.
आणि काजू बदाम पावशेर पावशेर होतात. तर आता आहे की जायला, तर आता मै किशी रायनाव वाट्या. तर पटकी शिलेव आणि लवकर लाडू बनाडू उतरानी वान पहिलं. तरी आता आमना गुळ किसाय रायना लाडू साम टाकाला. आणि खोबरा किशीनी रेडी, अठबी, अठबी. आणि कढईमध्ये 1.5 किलो तेल ठेवलं गरम करायला. 1.5 किलो तेल टाकना पडीन. आणि अरुणा आता हेठ देखा, अहो तेल टाकेलं 1.5 किलो आणि ते मग 1.5 किलो काय गुळ टाकेलं आणि तेल मग गुळ गरम करणं लावा. तर अहो मेथीना लाडूना मटेरियल ये मग आता खोबरा टाकाय घ्या. खोबरा टाकी दिदा. आता मस्तपैकी मिक्स करले एक बाजूनी आणि पूर्ण बठ्ठा ये मिक्स कराय घ्यात आठ नऊ पदार्थ. आणि आता चाळीसनी मग पाक टाकाना. तरी पाक लयवनी आणि आता ये मग टाकाय रायना मिक्स. तर अशा प्रकारे बठ्ठा पाक टाकी दिदा ये मग 1.5 किलो तेल आणि 1.5 किलो ना गुळ अशा पाक तयार करून टाकी दिदा.
काही काम नाही.
आणि आता एक बाजूने मिक्स करणा पडीन, एक साईडने बाग बाग, आणि मग लाडू बांधायला सुरुवात होईन.
तो चलिए शुरू करते हैं।
लाय तर तुझं नाव काढ.
तर तयार होई गया का मग लाडू ना मावशी?
मग लाडू तयार आहे.
ओके, तर हा देखा, मस्त लाडू बन जावा लागत. होई गया मिक्स. पहिला लाडू टाकायचा आहे मग. तर मस्तपैकी आता मेथीना लाडू तयार होई राहणार. हो देखा, प्युअर लाडू मेथीना.
मावशी, छोट्या छोट्या.
तरी मित्रमंडळी, लाडूचा मसाला थोडासाच राहीना आता. हो देखा, आणि या इकडे लाडू तयार होई ग्यात. या इकडे लाडू, तर आमना या इथला लाडू तयार होईल आता मस्तपैकी. तर मस्तपैकी रोजनी नाश्ताला एक एक लाडू लेवाना.
अभी मजा आएगा ना भिडू.
आणि मावशीला देना पडतीन, भलती मेहनत चालू होती नी तर बापूनी करताय.
तो जिरी का?
तरी आमना लाडू कंप्लीट होई ग्यात, आता खावाला तयार.
खाया मग चांगला.
आणि मावशी पुरी जाम होई गई लाडू बांधी बांधी. आणि अयंग बी जाम होई गई. दोन्ही दोन्ही जाम होई जायलत. बराच वेळ लाग गया, 1-1.5 तास लाग गया आणि आता कंप्लीट होण्यात आमना लाडू. तरी मित्रमंडळी, दुसरे दिवस सुद्धा आमना मुरमुराचा डाळ्याचा लाडू बनई ग्यात, तयार होई ग्यात एकदम. आणि आमना दक्षू सामाय बसना त्या, आता त्या आम्हाला काय देवाला नाही करत हो, तोच एकला खावाला कर. आणि या देखा, शेंगदाणा, मुरमुरा आणि डाळ्या. आणि या इकडं सुद्धा सुपडा या देखा, एकदम भारी लाडू तयार होई ग्यात आमना चकाचक. तर आमना सण साजरा होई ग्या मस्तपैकी. आणि बापू आणि ताई बनाडू लागनात. बापूनी ताई बाहेर फिरायनात, अशी मदत दिली लाडू बनाडाला. तरी मित्रमंडळी, मकर संक्रांतीना लाडू तयार होई ग्यात आपला. तर दोन्ही पोशाशी आमत, तर दोन्ही साला लाडू पोसाडा जाना पडीन रविवार रोज. तरी तुम्हाला मकर संक्रांतीन्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व मित्रमंडळी साला, माना सबस्क्रायबर मित्रमंडळी साला. तरी चला लाडू खावाला. तरी मित्रमंडळी, रातना 10 वाजी ग्यात आणि आता आमना लाडू बांधाय पूर्णात आणि आमना जेवण बाकी, तर आता आम्ही जेवण वगैरे कर्ज. तरी मित्रमंडळी, आता जेवायला बसणार आम्ही. तरी जेवण मग वरण आणि भात आणि ताट रेडी आपला. तर चला जेवायला. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई ग्या आणि रातना वाजनात 11. तर आता अठच ब्लॉग थांबवतो. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.